सरकार होतं, आम्ही झाडं लावायला लावले. एकदा वट सावित्री पौर्णिमेला झाडं लावायला लावले आम्ही पाहिलं महिलाला. मी ती नस पकडितो. ग्रामसेवकाला म्हणलं आण रोप वडाचे, उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे. ते म्हणजे साहेब वडाला लय जागा लागती, वड कुठं लावायच्या गावात? म्हणलं आपल्याला कुठं लावायची, वाटून द्यायची. ते गेलं नर्सरीत, सत्तर रोपं भेटले त्याला. सत्य घटना आहे. मला म्हणजे सत्तर आहे. म्हणलं आण. गावा ग्रामपंचायत पुढे ठेवलं ना, असेल लाऊडस्पीकरमध्ये दौंडी दिली. उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे, महिलाला विनंती आहे की वडाची पूजा तुम्हाला करायची, त्याच्यासाठी वडं घेऊन जा. तुम्हाला कुठं लावा, कुंडीत लावा, शेतात लावा, खळ्यात लावा, ज्याला ज्याला इच्छा आहे त्याने घेऊन जा, मोफत आहे वड. आणि वट सावित्री पौर्णिमाला वडाची पूजा करणं अत्यंत गरजेचं आणि अत्यंत महत्त्वाचं आहे. फक्त प्रश्न एकच आहे का आपल्या आपल्या वडाची पूजा करा, दुसऱ्याची नका पूजो. तर साहेब पंधरा मिनिटात पुरले नाही मला. ज्याला पुरले नाही त्या बाया म्हणे भाऊ आमचे वड. म्हणलं तुमचे वड मला काय माहिती तिकडे काय कुठं ते नाव सांगा. मग त्या बाईचं नाव लिहिलं, रोपाचे नाव लिहिले. त्या बाईचं नाव, रोपाचे नाव. बाईनं सीताफळ सांगितलं तिला सीताफळ, जिनं पेरू सांगितलं तिला पेरू. ताई तुम्हाला सीताफळ आवडतं ना, मग हे ग्रामपंचायतनं तुम्हाला भेट दिलं. ताई तुम्हाला लाव नाही म्हणलो आम्ही, आता काय करीन त्याची ती लावले ना ते ना. तिला जर म्हणलं असतं ना जिल्हा परिषदचं काम आहे, ती म्हणले त्या बापाच नोकर आहे का, निघ इथून.